शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बळीराजाच्या तिफन बद्दल माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ही जी Baliraja TIPHAN आहे आम्ही जवळजवळ तीन वर्षापासून मॅन्युफॅक्चरिंग करत आहोत आणि तीन वर्षापासून आम्ही मार्केटमध्ये विकतोय. तर याच तिफन बद्दल आज माहिती पाहून घेऊया आपण. माझं नाव किशोर एकनाथ आमले, मुक्काम पोस्ट डिंगोरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. शेतकरी मित्रांनो, ही Baliraja TIPHAN आहे, तुम्ही कशा प्रकारे खरेदी करू शकता, याचे काय फायदे आहेत, किती याला पेट्रोलला ॲव्हरेज मिळेल आणि ही कशा प्रकारे तुम्हाला हे मिळणार आहे, ही सगळी माहिती आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू पहा आणि इतर मित्रांपर्यंत सुद्धा शेअर करा. जर तुम्हाला हे खरेदी करायचं असेल किंवा तिफनच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये ग्रुप आहे, ग्रुप लिंक आहे, त्या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता आणि तिथे सुद्धा तुम्हाला याची पूर्ण माहिती मिळेल. तसंच आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे Baliraja तिफनच का? शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पेरणी कशा पद्धतीने केली जाते की पावसाच्या आधी पेरणी केली जाते. तुमचं जमीन थोडीफार ओली असते किंवा मग जिथं आपला ट्रॅक्टर जाऊ शकत नाही असं बऱ्याच वेळेस होतं. तर ही जी तिफन आहे तुम्ही एकदम लाईट वेट आहे, हलक्या वजनाची आहे, त्याच्यामध्ये तुमची जमीन तुडवत नाही. पहिली गोष्ट म्हणजे तर ट्रॅक्टर घातला तर जमीन तुडवते, तर ही Baliraja TIPHAN जमीन तुडवत नाही. तीन फणाची पेरणी या तिफनने होते. तीन फणामध्ये अंतर तुम्ही कमीत कमी सहा इंच ते जास्तीत जास्त तुम्ही अठरा इंच म्हणजे दीड फुटापर्यंत जास्तीत जास्त अंतर तुम्ही ठेवू शकता. याच्यामध्ये बियाणे ना तुम्ही कुठल्याही प्रकारचे बियाणे, सोयाबीन, मका, हरभरा, गहू, उडीद, मूग, भुईमूग, मका अशा प्रकारे अनेक बियाणे तुम्ही या यंत्रा सहाय्याने पेरणी करू शकता. दुसरी तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे याच्यात तुम्ही खताची सुद्धा सिस्टीम उपलब्ध आहे. आता हे तीन जे गाळे आहेत ते खताचे गाळे आहेत आणि हे जे तीन गाळे आहेत ते आपण बियाण्यासाठी वापरू शकतो. त्याच्यामुळे ज्यांना खतासोबत बियाणे पण सोडायचे असतात ते दोन्ही एकत्र करून आपल्या मातीत सोडू शकता. आता तिसरा आणखी महत्वाचा फायदा म्हणजे तुम्ही याच यंत्राने कोळपणी सुद्धा तुम्हाला याच यंत्राने करता येणार आहे. आता काय होतं, कोळ पेरणी केल्यानंतर कोळपणीसाठी तुम्हाला खुरपावं लागतं किंवा दुसरं एखादं यंत्र घ्यावं लागतं. तर या यंत्राने तुम्ही दोन किंवा तीन लाईन तीन लाईन कोळपणी तुम्ही या यंत्राने करू शकता. ते आता डिपेंड करतं तुमचे अंतर किती ठेवलेलं आहे. अंतर जर जास्त असेल, दीड फूट असेल तर तुम्ही दोन लाईनी लावू शकता किंवा कमी असेल तर तीन लाईनी पेरणीच्या कोळपणी करू शकता. आता याचं बियाण्यामधलं अंतर कशा प्रकारे ऍडजस्टमेंट आहे, तर ही जी तुम्ही पाहत आहे जवळ या, हे जे तुम्ही पाहताय हे खाली बारा जाती लागतो, खाली अठरा जाती गेअर लागतो, वरती बारा जाती लागतो. अशा प्रकारे जर लावला तर तीन किंवा चार नंबरच्या चक्रीने तुम्ही सोयाबीन पेरू शकता, मका वगैरे पेरू शकता. तर असे अनेक याचे कॉम्बिनेशन आहेत, ते जर जाणून घ्यायचे असेल तर आमच्या ग्रुपवरती जॉईन व्हा किंवा मग व्हॉट्सअपवरती मेसेज करा किंवा खरेदी केल्यानंतर आम्ही हा चार्ट तुम्हाला या यंत्रासोबत पुरवू. तर हा बियाण्यामधला यंत्र आहे, यावर तुम्ही कुठल्याही प्रकारचे धान्य बियाणे याने पेरणी करू शकता.
आता आणखी सांगायचं झालं तर याच्यामध्ये तुम्ही फवारणी सुद्धा तुम्हाला या यंत्राने करता येणार आहे. फवारणीसाठी तुम्हाला बॅटरी पंप ठेवावा लागतो आणि नोझल सिस्टीम पुढे लावून घ्यावं लागते. आता ती पूर्ण वेगळी गोष्ट आहे, ती सोबत मिळत नाही, तुम्हाला एक्स्ट्रा खरेदी करावी लागते. या तिफन बरोबर तुम्हाला कोळपणीच्या दोन पासा मिळतात आणि तीन फणाचे पेरणीचे यंत्र सेट मिळतो. तर अशा प्रकारे तुम्हाला हे यंत्र मिळतंय. आता हे जर खरेदी करायचं असेल तर तुम्ही आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही बुकिंग करू शकता किंवा मोबाईल नंबरवरती सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करून ही मागवून घेऊ शकता. आता ही मागवण्यासाठी तुम्हाला ॲडव्हान्स पाच हजार रुपये या Baliraja तिफनसाठी द्यावा लागतो. पाच हजार रुपये आल्यानंतर आणि उरलेले पैसे तुम्ही वस्तू मिळाल्यानंतर तुम्हाला जमा करायचे आणि ट्रान्सपोर्ट खर्च याचा हजार ते पंधराशे रुपयापर्यंत लागतो. आता याची किंमत ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये पस्तीस हजार रुपये आहे, प्लस ट्रान्सपोर्ट खर्च हजार रुपये वेगळा. तर अशा प्रकारची किंमत आहे. याच्यातले पाच हजार रुपये तुम्हाला ॲडव्हान्स द्यावे लागतात. आता तुम्हाला कंपनीच्या ठिकाणी येऊन घ्यायचं असेल तर कंपनीचा ॲड्रेस आहे आमचा मुक्काम पोस्ट डिंगोरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तर या ठिकाणी येऊन पण तुम्ही खरेदी करू शकता. घ्यायच्या आधी फक्त तुम्हाला ऑर्डर द्यायची, आमच्याकडे याची वेटिंग असते कंटिन्यू, आमची पाच ते सहा दिवस याची वेटिंग असते. एवढा खतरनाक रिस्पॉन्स या तिफनला आमच्या आहे. तर याला इंजिन बद्दल आपण आता माहिती पाहूया. हे जे बळीराजाचं इंजिन आहे, बळीराजा कंपनीचं, आम्ही स्वतः याची इम्पोर्ट करत असतो. बळीराजा ब्रँडिंगनीच आमचं इंजिन आहे. बावन्न सीसीचा फोर स्ट्रोक इंजिन आहे, तीन एच पी याची पॉवर आहे आणि याच्यामध्ये सेंट्रीफ्युगल क्लच वापरला आहे. जेव्हा तुम्ही एक्सिलेटर देता तेव्हा आपलं Baliraja TIPHAN पुढे चालणार आहे आणि सोडला की उभं राहणार आहे. आता आम्ही या तिफनमध्ये खत टाकलेलं आहे आणि बियाणे टाकलेले आहे. आता अं, गव्हाचं बियाणे टाकून आपण आईने पेरणी करतोय. आता तुम्हाला मी थोडंफार चालवून दाखवतो आणि हे कशा प्रकारे तुम्हाला Baliraja TIPHAN चालते ही सुद्धा माहिती तुम्हाला मिळेल. आता ॲव्हरेजचं जर बोललो तर ॲव्हरेज एका तासाला अर्धा लिटर पेट्रोल ही तिफन घेते, म्हणजे एकराला जवळजवळ दीड ते दोन लिटर पर्यंत पेट्रोल तुम्हाला एकराला लागणार आहे. आता हे रान जर तुम्ही बघितलं तर हे रान तुमचा सोयाबीन काढल्यानंतर जे असते तसंच रान आहे, काय कुठली मशागत याच्यात केलेली नाही, म्हणजे डायरेक्ट आपण याच्यात पेरणी चालू केलेली आहे. आणि थोडाफार पाऊस काल दोन तीन दिवसापूर्वी चालू आहे, दोन तीन दिवसापासून चालू आहे, त्यामुळे हे खाली पूर्ण माती ओलीच आहे. हे असं पाहू शकता, एका दाबल्यानंतर पूर्ण याचा गोळा तयार होते. अशी माती आहे, पूर्ण गोळा तयार होते मातीचा. काय तर अशा ओल्या मातीमध्ये आपण थोडीफार चालून बघूया. कारण काय होतं शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला पेरणीची घाई असते, कधी कधी पाऊस येणार असतोय. तर अशा प्रकारे तुम्ही कशा प्रकारे पेरणी करायची आहे तर या तिफनद्वारे तुम्ही पेरणी करू शकता. जमीन तुमची तुडवत नाही, बैलाचं टेन्शन नाही. तुम्ही एकदा चालवली, घरी नेऊन ठेवली, संपला विषय. त्याला वर्षभर काही खत पाणी घालायचं नाही किंवा पुढे चारा पाणी करायला लागत नाही. अशा प्रकारे आपली तिफन आहे. म्हणजे यंत्राचा हाच खरा फायदा आहे की तुम्हाला वाप कामाच्या टायमाला वाप वापरायला काढायची आणि नसेल काम तर ठेवून द्यायची. आता ही वस्तू अशी आहे का तुम्हाला कुठल्याही प्रकारे साथ देऊ शकते आपली ही Baliraja TIPHAN आहे. आता मी थोडं थोडी बरोबर चालवून दाखवतो. चालवायची पद्धत अगदी सोपी आहे. ह्या रिक्वायर स्टार्टर आहे, चॉक याचा वरती करायचा. चॉक जर बटन असेल तर बटन ऑनवर ठेवायचे, बटन ऑफवर ठेवून किती दोरी वडली तर ते चालू होणार नाही. आता बटन ऑनवर ठेवून तुम्हाला फक्त एकदा रशी वाढायची आणि चॉक खाली करायचा. चॉक खाली केल्यानंतर आपण हे चालू होणार आहे. आता मी तुम्हाला चालू चालवण्यासाठी फक्त तुम्हाला आता वळवतो मी थोडंसं याला आणि वळून दाखवतो. आधीमधून चेक करतोय आम्ही, माती वगैरे अडकली आहे, कचरा वगैरे आहे, वळवण्यासाठी आधी करतोय. शेजारी मी तुम्हाला पेरणी करून लाईन करून दाखवतो. आता हे उतरून आल्यानंतर मी तुम्हाला याचे रिझल्टची व्हिडिओ तुम्हाला नक्कीच दुसरी व्हिडिओ पुढची पाहायला मिळेल आणि कशा प्रकारे याचा उतार होतोय ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतो. आता थोडक्यात तुम्हाला दाखवतो की पेरणीचं बियाणे किती खोल गेलेलं आहे. एक दोन तीन नंबरची लाईन तुम्हाला उतरवतो. एक दोन इंचाच्या अंतरावरती तुमचं बियाणे पडतंय, हे आपण पाहू शकता. कुठलीही लाईन आता ह्याच्यात पहा, अजून उकरलं. अशा प्रकारे ही बियाणे आहेत. दुसरी लाईन उकरून दाखवतो. माझ्या हाताच्या इथं नाही, इकडे हातानेच निघून जाते पुढं. अशा प्रकारे आपले दाणा बियाणे पडत आहे इथं. तर धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या आणखी शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना बिया यंत्राचा फायदा होईल. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि आपली Baliraja TIPHAN कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.